आपल्याला सुरुवात होतीये. मान स्वीकारलाय बुरोंडी संघाच्या माध्यमातून आणि पहिली चढाई सजवली जाते आहे. यशवंत या खेळाडूला आपण पाहतोय. बुरोंडी नगरीमध्ये अतिशय सुंदर परफॉर्मन्स या खेळाडूचा पाहिला, परंतु त्या ठिकाणी थोडासा दुखापतग्रस्त झाला होता आणि तदनंतर मात्र कबड्डी कबड्डीपासून खूप दूर गेलेला पाहायला मिळाला. परंतु पुन्हा एकदा तो मात्र फिट होऊन मैदानाच्या आतमध्ये बुरोंडी संघासाठी आपला खेळ सजवण्यासाठी सज्ज झालाय. बुरोंडी गावची ती ऐतिहासिक क्रीडा स्पर्धा, त्या ठिकाणी मात्र यजमान संघ म्हणून हा बुरोंडीचा संघ खेळत होता आणि त्या ठिकाणी मात्र सुंदर परफॉर्मन्स देत हजारो क्रीडा रसिकांची मनं देखील जिंकण्यात या बुरोंडीच्या संघाला यश आलं होतं. परंतु आज मात्र लाडघर नगरीमध्ये दाखल झालाय आणि त्यांच्या समोर मात्र आज यजमान संघ पाहायला मिळतोय रणचंडिका लाडघर. चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक तीन ओंकार या खेळाडूला पाहतोय. महत्वपूर्ण खेळाडू आहे रणचंडिका लाडघर संघाचा. आपल्या संघासाठी ऑलराऊंडर पद्धतीची भूमिका बजावतो. आज मात्र ओंकार नावाचं नाव ओंकार नावाचं वादळ जर मैदानाच्या आतमध्ये गोंगावलं तर मात्र आज अंतिम फेरी गाठण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. परंतु ओंकारचा खेळ जर इथून मात्र थोडासा बॅकफुटला गेला तर मात्र रणचंडिका लाडघर संघाला थोडासा संघर्ष करावा लागू शकतो. आणि या ठिकाणी मात्र बाद केलं गेलंय. सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. ओंकार यावेळेस मात्र सक्सेसफुल होईल. गुणाची कमाई होती रणचंडिका लाडघर संघाच्या खात्यामध्ये. आणि तदनंतर मात्र जर्सी क्रमांक सात या खेळाडूला चढाई मार्फत पाचारण केलं गेलंय. रणचंडिका लाडघर संघाचा हा देखील एक महत्वपूर्ण खेळाडू आहे. यावेळेस मात्र आपण पाहतोय बुरोंडी संघाच्या माध्यमातून ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न फसलाय आणि त्या ठिकाणी गुणाची कमाई ही रणचंडिका लाडघर संघाच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा होताना पाहायला मिळते. या ठिकाणी अनिकेतच्या माध्यमातून सुरेख अँकल होल्ड पाहायला मिळतोय. गुणाची कमाई पुन्हा एकदा लाडघर संघाच्या खात्यामध्ये होईल. आज मात्र यजमान संघ म्हणून खेळतोय आणि इथे मात्र यजमान संघ आज मात्र दादागिरी करताना नक्कीच पाहायला मिळेल. रणचंडिका लाडघर गेली काही वर्ष या संघाचा दबदबा राहिला होता, परंतु तदनंतर मात्र आपण पाहिलं तर सातत्याने अनेक स्पर्धेमध्ये अनुपस्थित राहिल्यामुळे कुठेतरी थोडासा बॅकफुटला गेला देखील पाहायला मिळालाय. परंतु यंदाच्या हंगामामध्ये अतिशय सुरेख कामगिरी आपल्याला पाहायला मिळते ती मात्र रणचंडिका लाडघर संघाच्या माध्यमातून. यंदाच्या हंगामामध्ये चांगल्या टच मध्ये आहे, चांगले खेळाडू त्या संघाला मिळाले. ओंकार सातत्याने चांगला परफॉर्मन्स करतोय, त्यामुळे रणचंडिका लाडघर संघ देखील अतिशय सुंदर परफॉर्मन्स या दापोली तालुक्यामध्ये करताना पाहायला मिळालाय. दुसऱ्या बाजूला बुरोंडी संघ यावेळेस मात्र स्ट्रगल करतोय मैदानाच्या आतमध्ये. दोन खेळाडूंचा डिफेन्स आहे, तिथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याच्या नादामध्ये आपण पाहतोय तर पुन्हा एकदा सक्सेसफुल चढाई पाहायला मिळते. गुणाची कमाई पुन्हा एकदा होईल लाडघर संघाच्या खात्यामध्ये आणि तदनंतर मात्र एकाएकी उरलेला खेळाडू ऑल आउटच्या उंबरठ्यावरती सध्या स्थितीमध्ये बुरोंडी संघाला आपण पाहतोय. या खेळाडूला सक्सेसफुली टॅकल केलं गेलं तर मात्र चालू सामन्यामध्ये पहिल्या सत्रामध्ये पहिला ऑल आउट हा दिला जाईल लाडघर संघाच्या माध्यमातून प्रतिस्पर्धी संघावरती.
आणि या ठिकाणी सक्सेसफुल टॅकल, ऑल आउट दिला जातोय. One plus two is equal to three point Ladghar संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. ऑल आउट झाला तो मात्र बुरोंडीचा संघ पुन्हा एकदा ऑल इन होईल. तोपर्यंत जाऊया कोचेस कॉर्नरकडे. या ठिकाणी पुन्हा एकदा इथे मात्र चढाईपटू सक्सेसफुल होईल. रनिंग किक पाहायला मिळाली आणि गुणाची कमाई पुन्हा एकदा. Hello hello check, hello check, hello check, hello check, hello check, hello hello check, hello.
मी बसू इथं. हा हा.
या ठिकाणी बुरुंडी संघाच्या माध्यमातून चढाईपटू ट्रॅव्हल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये जर्सी क्रमांक सात. या ठिकाणी मात्र एक व्हॅलिड रेड करतोय. निदान रेषा ओलांडली आणि तदनंतर मात्र लगेचच माघारी परतलाय आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई मैदानाच्या आतमध्ये लाडघर संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. आणि या तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक सात या खेळाडूला पुन्हा एकदा पाचशे रेड केले गेले. पाच खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय आणि त्या ठिकाणी मात्र ऍडव्हान्स टॅकल पुन्हा एकदा करण्याचा प्रयत्न फसलाय. मिड लाईन क्रॉस केली गेली पुन्हा एकदा चढाईपटूच्या माध्यमातून गुणाची कमाई यावेळेस मात्र लाडघर संघाच्या खात्यामध्ये पाहतोय. यावेळेस मात्र चांगल्या रणनीतीने यावेळेस मात्र रणचंडिका लाडघर संघ परफॉर्मन्स देताना पाहायला मिळतोय. परंतु चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल पहिल्या फेरीतील दुसरा सामना घाणेकरी चंद्रनगर तर त्यांच्या विरोधामध्ये संघर्ष मुरुड. घाणेकरी चंद्रनगर संघर्ष मुरुड. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार असेल. चालू सामना संपताच तुम्हाला जेव्हा तिसरा पुकार दिला जाईल तेव्हा तुम्ही क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. घाणेकरी चंद्रनगर संघर्ष मुरुड आपण तयार राहायचंय. चालू सामना संपताच यानंतर तुमचा सामना खेळला जाईल.
हॅलो, श्री विश्वास गडवले, श्री विश्वास गडवले आपण कृपया स्टेजवर यायचे. श्री विजय गोरवले यांचा सत्कार श्री विश्वास गडवले यांच्यातर्फे केला जाईल. कृपया आपण स्टेजवर यायचे.
या ठिकाणी आपण स्कोर कार्ड कडे जाऊया, ज्या ठिकाणी चौदा गुणांवरती लाडघर तर दुसऱ्या बाजूला अजून देखील खातं उघडलं नाहीये. शून्य या गुणफलकावरती बुरोंडीचा संघ पाहायला मिळतोय.
श्री विजय गोरवले यांचा सत्कार शाल, श्रीफळ आणि नारळ देऊन करण्यात येतोय.
या, या ठिकाणी मात्र आपण पाहतोय बुरोंडी संघाच्या माध्यमातून इथे मात्र पलटवार करण्याचा प्रयत्न केला जातोय. बॅक टू बॅक हे मात्र आपण बुरोंडी संघासाठी पाहिली. या ठिकाणी मात्र एक व्हॅलिड रेड आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय पंचांचा इशारा येतोय, सामना मध्यंतरासाठी थांबतोय. पाहूया मध्यंतरापर्यंतचं गुणफलक, ज्या ठिकाणी पंधरा गुणांवरती गणेशंडिका लाडघर तर दुसऱ्या बाजूला फक्त आणि फक्त तीन गुणांवरती सध्या स्थितीमध्ये बुरोंडीचा संघ पाहायला मिळतोय. पंधरा तीन तीन पंधरा असं मध्यंतरापर्यंतचं गुणफलक.
हॅलो, यानंतर आपल्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री सुधाकर जाधव यांचा सत्कार श्री मधुकर भानसे यांच्या हस्ते करण्यात येईल. हॅलो, त्यांना नाव त्यांना हॅलो
चला या ठिकाणी मात्र दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होतीये. पंधरा गुणांवरती रणचंडिका लाडघर, तीन गुणांवरती आपण पाहतोय बुरोंडीच्या संघाला. परंतु काल मात्र एक उलटफेर होताना पाहायला मिळाला, ज्या ठिकाणी पाळंदे आणि त्यांच्या विरोधामध्ये कर्देचा संघ आपण पाहत होतो. शेवटच्या काही मिनिटांमध्ये पाळंदेचा संघ आघाडीवरती होता, परंतु त्याच दरम्यान कर्दे संघाने मात्र खूप मोठा पलटवार केला आणि अगदी शेवटच्या मिनिटाकडे जात असताना तो तिथे मात्र आपण पाहिलं तर मात्र आघाडी घेत त्या कर्देच्या संघाला तिथे मात्र तो सामना जिंकला होता.
आज लय चांगलं दुखतं.
मात्र इथे मात्र आज पुन्हा एकदा बुरोंडीचा संघ इथे मात्र एका पलटवार करताना पाहायला मिळेल का हे देखील बघण्यासारखं असेल.
बबलू, ती गाडी आहे त्याची.
परंतु आज मात्र यशवंत थोडासा बॅकफुटला गेलेला पाहायला मिळतोय.
ती गाडी उभाच
आज मात्र
हॅलो,
उभं राव.
चांगली कामगिरी पाहायला मिळत नाहीये.
श्री विलास पाटील यांचा सत्कार आपण
तू आज थोडी घे ना खुशी पुढं,
श्री उदय शिगवण यांच्या हस्ते करण्यात येतो.
ये पुढं, पाय उचल खाली,
त्यांना पुष्प आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल.
कोण बसणार नाही त्याच्यावर.
चॉकलेट हो, चॉकलेट.
हा.
तसेच तसेच श्री
झालं.
रवींद्र पाटील यांचा सत्कार श्री श्री संजय पवार यांच्या हस्ते करण्यात येईल. संजय श्रीधर पवार यांच्या हस्ते. तसेच श्री अरुण पाटील यांचा सत्कार श्री अशोक जाधव यांच्या हस्ते करण्यात येईल.
श्रेयस
या ठिकाणी पुन्हा एकदा दोन खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय आणि डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा रणचंडिका लाडघर संघाच्या माध्यमातून ओंकार या खेळाडूला इथे मात्र चढाई मार्गवरती पाचारण केले गेले आणि या ठिकाणी मात्र दोन्ही खेळाडूंना टिपत पुन्हा एकदा इथे मात्र दुसऱ्या सत्रामध्ये कॉल आउट दिला जातोय बुरोंडी संघावरती. Two plus two is equal to four, चार गुणांची कमाई रणचंडिका लाडघर. या ठिकाणी मात्र जर्सी क्रमांक नऊ बुरोंडीचा संघ यावेळेस मात्र बॅकफुटला गेलाय. जाऊया स्कोर कार्ड कडे. या ठिकाणी स्कोर कार्ड पाहायला मिळतोय. सामना संपला, शेवटची पाच मिनिटे असतील. जाऊया गुणफलकाकडे. बावीस गुणांवरती लाडघर, तर दुसऱ्या बाजूला बुरोंडीचा संघ सध्या स्थितीमध्ये अजून देखील पाच गुणांवरती पाहायला मिळतोय. खूप मोठी आघाडी सध्या स्थितीमध्ये शेवटच्या काही मिनिटांमध्ये या लाडघर संघाकडे पाहायला मिळते. आणि चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल घाणेकरी चंद्रनगर तर त्यांच्या विरोधामध्ये संघर्ष मुरुड. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार असेल घाणेकरी चंद्रनगर संघर्ष मुरुड. या ठिकाणी पुन्हा एक सामना संपायला शेवटची चार मिनिटे.
श्री अविकांत ऐनकर यांनी कृपया स्टेजवर येण्याची कृपा करावी. तसेच श्री सुधाकर जगदाळे यांनी सुद्धा कृपया स्टेजवर यायचंय.
सध्या आपण पाहतोय तर लाडघर संघानं खूप मोठी आघाडी निर्माण केली आहे आणि आघाडीच्या जोरावरती आपण पाहिलं तर मात्र सध्या स्थितीमध्ये विजयाच्या दिशेने खूप वेगाने इथे मात्र स्वार होण्याचा प्रयत्न करेल. एका गुणाची कमाई यावेळेस मात्र पाहायला मिळते बुरोंडी संघाच्या खात्यामध्ये झाली आहे. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं असतील. घाणेकरी चंदनगर संघर्ष मुरुड तुम्हाला खेळण्याच्या दिशेने पंचाच्या माध्यमातून तिसरा आणि अंतिम पुकार असेल. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. घाणेकरी चंदनगर संघर्ष मुरुड. या ठिकाणी तदनंतर मात्र जर्सी क्रमांक पाच या ठिकाणी मात्र सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. गुणाची कमाई होती या बुरोंडी संघाच्या खात्यामध्ये. थोडासा एकतर्फी झालेला सामना. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे असतील आणि यावेळेस मात्र खूप वेगाने इथे मात्र विजयाच्या दिशेने स्वार होण्याचा प्रयत्न केला जातोय.
हॅलो, तरी या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक चषक आहे ते आपल्याला श्री कुलस्वामी पतसंस्था सांताक्रूज पूर्व यांच्याकडून लाभलेला आहे. तसेच
सामना संपायला शेवटचे मिनिट.
उत्कृष्ट चढाईसाठी नरेश घडवले यांच्याकडनं चषक आणि पाचशे एक रुपये. उत्कृष्ट पकडसाठी अनंत अनंत हरवडे यांच्याकडनं चषक आणि पाचशे एक रुपये. उत्कृष्ट खेळाडूसाठी अशोक बानसे यांच्याकडनं चषक आणि पाचशे एक रुपये. क्रीडानगरीसाठी श्री उदय शिगवण यांच्याकडनं पाच हजार एक रुपये. क्रीडांगण नंबर एक साठी सुधाकर जाधव यांच्याकडनं तीन हजार एक रुपये. क्रीडांगण नंबर दोन साठी श्री लक्ष्मण हरवडे यांच्याकडनं तीन हजार एक रुपये. तसेच शाल श्री नितेश पवार यांच्यातर्फे देण्यात आलेले आहे. मंडळ त्यांचं शतशः आभारी आहे.
या ठिकाणी सामना संपलाय. लाडघरचा संघ अठ्ठावीस तर बुरोंडी दहा आणि या ठिकाणी लाडघर संघ विजय होतोय. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. बुरोंडी संघ तुम्हाला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा असतील.
हॅलो हॅलो,
चला घाणेकरी चंदनगर संघर्ष आपण त्वरितच.
संघ दोन्ही.